केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी योजनांचा लाभ तळागाळातील प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावेत याच हेतूने आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रा हा केंद्र शासनाचा महत्वाकांक्षी आणि जनहिताचा उपक्रम असल्याचं प्रतिपादन केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी केलंय. पाहुयात. वैजापूर येथे आज विकसित भारत संकल्प यात्रा रथ पोहोचला. यावेळी आयोजित कार्यक्रमाप्रसंगी तहसीलदार डॉक्टर सुनील सावंत, गटविकास अधिकारी डॉक्टर देव भुणावत, डॉक्टर रणजित गायकवाड, संजय खंबायते, दिनेश परदेशी, कल्याण दांगोडे, नारायण कवडे, सुनील पैठणपगारे यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकारी आणि नागरिक तसेच लाभार्थ्यांची उपस्थिती होती. यात्रेदरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशभरातील विविध राज्यातील लाभार्थ्यांशी साधलेल्या दूरदृश्य प्रणालीवरील संवादाचे थेट प्रसारण वैजापूरकरांना प्रत्यक्ष अनुभवता आले. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर भागवत कराड यांनी केंद्राच्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ वंचित घटकापर्यंत पोहोचावा या उद्देशाने विकसित भारत संकल्प यात्रा आयोजित करण्यात आली असल्याचं सांगितलं आणि या निमित्ताने आपापल्या गावातील वंचित लाभार्थ्यांपर्यंत योजनाचा लाभ पोहोचवून त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी योगदान द्यावे असं आवाहन देखील केलं. यावेळी सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं डॉक्टर कराड यांच्या हस्ते दिव्यांग व्यक्तींना 97 व्हीलचेअर, 79 व्यक्तींना 3 चाकी सायकल, 151 व्यक्तींना कर्णयंत्र, 7 CP chair, 23 motorcycle, 36 कृत्रिम अंग, 170 कुबडी, 7 CD chair इत्यादींचं वाटप करण्यात आलं.